अनेक प्रमुख कार्यकर्त्यांनी प्रवेश केला. या प्रवेश सोहळ्याला उपस्थित आमदार शिवाजीराव गर्जे साहेब, आमदार विक्रमजी काळे साहेब, आमदार राजेशजी विटेकर साहेब, आमदार राजूभाऊ नवघरे, माजी आमदार अविनाशरावजी घाटे, माजी आमदार कैलासराव पाटील, सुरेशरावजी नागरे, तांबोळीजी, नांदेड जिल्ह्याचे अध्यक्ष दिलीपरावजी बरबडेकर, वसंतराव सुगावे, जीवनराव घोगरे, चित्राताई लुंगारे, मारुतराव वाडेकर यांनी आज या ठिकाणी प्रवेश केला. ते रामदास पाटील सुमठाणकर, लोहा नगरपालिकेचे माजी नगर अध्यक्ष आणि जिल्हा काँग्रेसचे उपाध्यक्ष कल्याणराव सूर्यवंशी, जिल्हा परिषदेचे माजी सभापती आणि जिल्हा बँकेचे संचालक बाळासाहेब पाटील रावणगावकर, कंधार नगरपालिकेच्या माजी नगराध्यक्ष अनुसयाताई केंद्रे, शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख ॲडव्होकेट मुक्तेश्वरराव धोंडगे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य हंसराज पाटील बोरगावकर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती ज्ञानेश्वरजी चोंडे, शिवसेनेचे तालुका प्रमुख अशोकराव मोरे, आमच्या नगराध्यक्षाचे प्रतिनिधी राजीव सोनकांबळे, त्यांच्यासोबत आलेले सर्व प्रमुख पदाधिकारी, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर नेते मंडळी, बंधू आणि भगिनी, खरं तर आज कमी प्रमाणामध्ये नांदेड जिल्ह्याचा प्रवेश झाला. यापूर्वी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख माधवराव पावडे यांच्या नेतृत्वात अनेक मंडळींनी प्रवेश त्या ठिकाणी केला. उद्याच्या 23 तारखेला जिल्हा परिषदेचे माजी सभापती शिवराज पाटील होटाळकर आणि त्यांच्या उपस्थितीत असंख्य पदाधिकाऱ्यांचा प्रवेश मुंबई येथे होणार आहे. दादा, नांदेड जिल्हा हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला झाल्याशिवाय राहणार नाही अशी ग्वाही त्या ठिकाणी सर्वांच्या वतीने या ठिकाणी देतो. आमच्याकडे अतिशय मोठ्या प्रमाणात दादांच्या नेतृत्वात काम करण्याची ओढ या निमित्ताने निर्माण झालेली आहे.
अनेक मान्यवर ज्यांच्या नावाचा उल्लेख मी केला नाही, परंतु अनेक मान्यवर ही नांदेड जिल्ह्यातली दादांच्या नेतृत्वामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये थोड्या दिवसामध्ये प्रवेश करणार आहे. त्यामुळं प्रवेश केलेल्या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी मी राष्ट्रवादी काँग्रेसचा एक आमदार म्हणून त्या ठिकाणी सर्वांचं स्वागत करतो. आणि निश्चितप्रमाणे नांदेड जिल्ह्यातली जी मंडळी आली, इतर सगळ्या सर्व आमदार महोदय या ठिकाणी उपस्थित आहेतच, पण ज्यांनी ज्यांनी माझ्या विनंतीवर मान देऊन प्रवेश केला त्या सर्वांचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सन्मान केला जाईल एवढे या ठिकाणी थांबतो. परत एकदा सर्व मान्यवरांचं स्वागत करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.